हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. बऱ्याच दिवसांनी जी सकाळची सुरुवात आहे ती केलेली आहे आपल्या मॉर्निंग रुटीनने. आणि मॉर्निंग रुटीनमध्ये हा म्हणजे एक कंपल्सरी एक वर्षाचा गॅप पडलेला आहे म्हणायचं. कारण ही जी ह्या रुटीनला जी मी सुरुवात केली होती ना, तेव्हा माझ्या म्हणजे असं लक्षात आलं होतं की आपण जे करतो ना वेट लॉस वगैरे, तर त्यासाठी एक्सरसाइज करणंसुद्धा महत्त्वाचे असते. तर एक्सरसाइजनंतर माझ्या असं लक्षात आलं की वजन कमी होण्याऐवजी वाढत होतं. त्यामुळे मग मी काय केलं, कमी केले, म्हणजे केलीच नाही. एक कंपल्सरी दोन महिने कंटिन्यू केली आणि नंतर मी केलीच नव्हती. पण पुन्हा नंतर मग काय म्हटलं, आपण इथून पुढे व वयामानानुसार अगर एकदम एकदा पस्तीशी वगैरे ओलांडली की आपल्याला काय होतं, वयानुसार आपल्यामध्ये चेंजेससुद्धा करायला लागतात. तर म्हटलं एक आपली लाईफ हेल्दी राहावी त्यासाठी एक्सरसाइज ही आपल्या शरीराला महत्त्वाची आहे. कारण आपले स्नायू बळकट होण्यासाठी, मसल चांगले राहण्यासाठी आपल्याला एक्सरसाइजची खूप आवश्यकता असते. तर त्यासाठी आपलं वेट कमी हो अगर न हो, पण मसल आणि आपले स्नायू बळकट राहण्यासाठी व्यायाम हा शरीराला महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी ही सुरुवात मी पुन्हा एकदा नव्याने केलेली आहे. ह्यालासुद्धा एक महिना होत आहे, पण तुमच्याशी मी शेअर नाही केलेले. असो, एक्सरसाइजसाठी कुठलेही म्हणजे हे नाही केलेलं, वेळ नाही घेतलेला, काही नाही. आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, आपण जास्त करून सकाळचाच वेळ मी घेतलेला आहे आणि तोच योग्य आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, सकाळची झाड एक्सरसाइज झाली की आपलं जे रुटीन असतं ते म्हणजे हे असतं, झाडाला पाणी घालणं, दारचं सर्वप्रथम झाडलोट करणं, अंगणात पाणी शिंपणं आणि लगे हात झाडाला पाणी घालून घेणं, हे रोजचं रुटीन ठरलेलं आहे. खरंच झाडं अंगणात ज्यावेळेस आपण लावतो ना, त्यावेळेस झाडाची मशागत करणं हे अवश्य असते आणि त्याची सवय आपल्याला लागून जाते. तर इथं मी काय केलेलं आहे, झाडाला पाणी म्हणजे मशागत म्हणजे आपल्याला काय करावं लागते, तर एक पंधरा दिवस महिना वगैरे झाला की थोडंसं का होईना त्याला खत टाकायचं असतं, म्हणजे झाडं चांगली टवटव राहतात. आणि पाणी त्याला व्यवस्थित द्यायचं असतं. पाणी कधीही उन्हामध्ये नाही द्यायचं, कधी सकाळी किंवा सं एक चार पाचच्या दरम्यानमध्ये द्यायचं, म्हणजे थोडंसं ऊन पण कमी असतं आणि त्याला एकदम उन्हात तापून थंड पाणी टाकलं की फोडणी दिल्यासारखी होते. आणि हे जे आहे ते आपलं स्वामी पुण्यतिथीचा दिवस आहे. त्या दिवशी मी घरी नव्हते त्या दिवशी प्रतीक्षाने छान अशी आपल्या स्वामींची पूजा केलेली आहे, प्रसाद केलेला आहे. तर विधिवत तिने काय केलेलं आहे, आपल्या गणपती बाप्पाची सर्वप्रथम पूजा करून घेतलेली आहे आणि स्वामींचा अभिषेक केलेला आहे. स्वामींचा अभिषेक करते वेळेस आपण काय करतो, सर्वप्रथम जलाभिषेक करतो, पण तिने डायरेक्टली पंचामृताचा केलेला आहे. असं मुलांची सेवा सर्व देवांना आवडते आणि केली त्याला खूप महत्त्व आहे. कारण जे मला ग झालं नाही त्या दिवशी, कारण शिवरात्र होती आणि शिवरात्रीच्या दिवशी माझी महादेवाची सुद्धा पूजा असते. त्याच पूज पूजेबरोबर मी ही सुद्धा पूजा करून घेतली असती, पण फुलं वगैरे आणायची राहिली होती, प्रसाद बनवायचा होता आणि मी जॉबवरून आलेले होते आणि डबल पण मला जॉबला जायचं होतं, त्यासाठी मला वेळ नव्हता भेटला. मग मी म्हटलं संध्याकाळी निवांत तुम्ही फुलं वगैरे आणा आणि पूजा करून घ्या आणि प्रसाद दाखवा. तर तिनं मस्त अशी पूजा केलेली आहे आणि देवाला मस्त गोड शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे आणि आरती वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. बाकी वाचन वगैरे कुठलीही सेवा मला झालेली नाही आहे आणि जी आहे ती आपली साधी सोपी आणि भोळी सेवा जी म्हणेल ती आपल्या प्रतीक्षानं केलेली आहे. तर असो. आणि त्याचबरोबर इथे केळीचासुद्धा प्रसाद ठेवलेला आहे. तर दोन्ही म्हणजे एक केळीचा प्रसाद झालेला आहे आणि दुसरा शिऱ्याचा जो प्रसाद आहे तो बनवलेला आहे. आणि आपण एक उद्या तुम्हाला मी थोडंसं आपण जे रोज पाणी पितो ना त्या पाण्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे की म्हणजे आपण जे पाणी पितो ते कुठल्या प्रकारचं पाणी पितो आणि पहिलं पाणी कसं होतं आपल्या म्हणजे पिण्यासाठी माणसाच्या आरोग्यासाठी किती चांगलं होतं आणि आत्ताचं कसं आहे त्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर देईल.
ठेवू का?
कारण मी एक प्रोडक्ट आणलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते व्यवस्थित म्हणजे फिल्टर नाही म्हणता येणार, कारण फिल्टरचं पाणी तर सर्वचजण पितात, पण त्या पाण्यामध्ये आपल्याला जे पाहिजे ते हे ऑक्सिजन म्हणा की अजून काहीतरी घटक त्यामध्ये आहेत ते
स्वामींचं तोंड दिसायला
व्हिडिओ बंद आहे.
आपल्याला भेटतात आणि ते शरीरासाठी खूप चांगले आहेत.
चालेल.
तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे, डेमोसहित त्याचं दाखवेल तुम्हाला. आणि आपण जे करतो ते मुलं बरोबर ॲक्युरेट तसंच करतात, त्यांना काहीही सांगायची गरज पडत नाही आहे. आणि आपण म्हणतो ना मुलं सर्व घरचं बघून शिकतात, ते बरोबर आहे. तर चला असो, इथं आपली पूजा वगैरे सर्व संपन्न झालेली आहे आणि व्हिडिओ मात्र तुम्हाला लेट आलेला आहे त्याबद्दल माफी मागते आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.
शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र स्वर्णे मा प्रेमन कामना पूर्ती जय देव जय. खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमन स्मरणे मा प्रेम.